शहरीकरण झपाट्यानं वाढत असताना सिमेंटची जंगले उभी राहू लागले आहेत. शहरामुळे निसर्गातील अनेक जीव अडचणीत येत आहेत. अनेक प्राण्यांची, पक्ष्यांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. त्यामुळे जैवविविधतेला मोठा धोका निर्माण झालेला आहे. जंगल खरं तर निसर्गाचं एक अलौकिक रूप. पर्वत, डोंगर आणि वृक्षवेलींनी व्यापलेला परिसर मनाला सुख देऊन जातो. निसर्गातील अनेक घटक, जीव जंगलातच गुण्यागोविंदाने राहतात. जंगल आणि मधमाशी हिचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. निसर्गातील अन्न साखळीतील मधमाशी हा कीटक आपल्याला अन्न देण्यासाठी आणि आपली भूक भागवण्यासाठी एक महत्त्वाची भूमिका बजावते. आज जागतिक मधमाशी दिवस सगळ्या जगभर मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. मधमाशी जतन आणि संवर्धनासाठी सगळे जग पुढे येत आहे. आपणही या मौल्यवान कीटकाला जपण्याचा जीवापाड प्रयत्न करूयात. अनेक ठिकाणी अनेक लोक जंगलातील मधमाशांचा शोध घेतात, त्यांना क्रूरपणे जाळतात, मारतात आणि मध काढण्यासाठी या सर्व प्रक्रियेचा अवलंब करतात. अशा पद्धतीनं या मधमाशांचा नाश करणं हे संपूर्ण मानवजातीसाठी अत्यंत धोकादायक आहे. यासाठी प्रशिक्षण घेणं आणि शास्त्रशुद्ध प्रशिक्षण घेणं हे खूप गरजेचं आहे. ही युवती आज मधमाशांचं जतन करत आहे, संवर्धन करत आहे. ज्योत्स्ना देसाई, कोल्हापूर येथील या युवतीनं मधमाशांच्या पेट्या आपल्या जंगलात ठेवलेल्या आहेत आणि या माध्यमातून ती मधमाशांची संख्या वाढावी यासाठीचा प्रयत्न करत आहे. मधमाशीचं प्रशिक्षण देत आहे. शास्त्रशुद्ध प्रशिक्षण दिल्यानंतर मधमाशी अत्यंत व्यवस्थितपणे, सावकाशपणे हाताळली तर कोणतीही मधमाशी डंक करत नाही, हे युवतीनं दाखवून दिलेलं आहे. शास्त्रशुद्ध प्रशिक्षण घेत असताना कोणत्याही परिस्थितीत मधमाशांना कसं हाताळावं, कशा पद्धतीनं त्यांच्यासोबत राहावं आणि यासोबतच मध कसा निष्कासित करावा, तो शुद्ध मध लोकांपर्यंत पोहोचवावा, या संपूर्ण बाबीचं प्रशिक्षण या मधमाशांच्या माध्यमातून या ज्योत्स्ना देसाई देत आहेत. यांच्या या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आज अनेक तरुण तरुणी देखील प्रशिक्षण घेत आहेत. महाबळेश्वरतील मध संचालनालय हे सुद्धा या महाबळेश्वरच्या आणि आजूबाजूच्या सगळ्या परिसरात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी मध संचालनालय प्रशिक्षण देणारी एक उत्कृष्ट संस्था म्हणून पुढे आलेली आहे. मधमाशांनी सुबक आणि अत्यंत सुंदर बांधलेली घरं अनेकांना अत्यंत जबरदस्त अशी सुंदर शिकवण देतात. मधमाशी हा छोटा कीटक आणि हा छोटा कीटक कमीत कमी 1 ते 1.5 किलोमीटर परिसरात जाऊन मधमाशांच्या माध्यमातून परागकण आणि मकरंद गोळा केले जातात आणि त्याच्या माध्यमातूनच मध होतो. महाबळेश्वरच्या जवळच असणारे हे आहे मांघर हे गाव. मांघर हे गाव महाबळेश्वर म्हणजे नव्हे तर संपूर्ण देशातील पहिले मधाचे गाव म्हणून नावारूपास येत आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगात हे गाव अतिशय सुंदरपणे बसलेलं आहे. महाबळेश्वरपासून केवळ 12 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या गावाने संपूर्ण मधमाशी पालन करण्यासाठी एक मोठा स्रोत निर्माण केला आहे. मधमाशांच्या माध्यमातून मध आणि मेण सोबतच आपल्या पीक पाण्यामध्ये सुद्धा परागीकरणाद्वारे भरघोस वाढ करून या गावाने मधमाशा पालनासाठी एक नवा वाट लोकांना दाखवून दिलेली आहे. आणि म्हणूनच मांघरगावचे ग्रामस्थ देखील ह्या मधाच्या गावामध्ये संपूर्णपणे सहकार्य करत असतात. पर्वतरांगातील मांघर हे गाव अनेक गावांना प्रेरणादायी आहे. पुढील काळात अनेक गावं मधाची गाव होतील, परंतु सुरुवातीला या टुमदार गावाने एक पाऊल मधाचे गाव होण्यासाठी जे टाकले ते अनेकांसाठी नवी वाट, नवा मार्ग निर्माण करणारे ठरणार आहे. सह्याद्रीच्या या कुशीमध्ये असलेले हे सुंदर गाव आपल्या सगळ्यांनी नक्की भेट द्यावं असंच आहे. आणि म्हणूनच आज जागतिक मधमाशा दिनानिमित्त या गावातील लोकांनी या मधमाशांचं पालन करून कशा अर्थाने आपलं पालकत्व स्वीकारलेलं आहे, मधमाशांचं पालकत्व स्वीकारून या गावात किती मोठ्या प्रमाणात बदल केले आहेत हे पाहायचं असेल तर नक्की या मांघर गावाला आपण भेट दिली पाहिजे. आज संपूर्ण जगात जागतिक मधमाशा दिन साजरा करत असताना आपल्या महाराष्ट्रातील मांघर हे गाव, संपूर्ण गाव मधमाशांचं पालन करीत आहे आणि त्या माध्यमातून निसर्गातील हा अनमोल कीटक वाचवत आहे. यासारखं दुसरं कोणतंही चांगला दिवस असू शकत नाही. आणि म्हणूनच जगभर जरी जागतिक मधमाशा दिन साजरा केला जात आहे तरी आपल्या महाबळेश्वरला देखील मधमाशांचं गाव आहे हे आपण अनेक लोकांना सांगू शकता. अगदी महाबळेश्वरपासून केवळ 12 किलोमीटर अंतरावरती असणारे हे गाव आपल्या सगळ्यांना नक्की आवडेल आणि म्हणूनच या गावाला नक्की भेट द्या. आपल्या आजूबाजूला अनेक मंदिर असतात, सुंदर अशी गोष्टी असतात. शहरात अनेकदा मोठमोठे अनुभव निसर्गातील येत नाहीत, परंतु मंदिरात गेल्यानंतर देवत्वाचा जसा आपल्याला साक्षात्कार होतो तसाच महाबळेश्वरच्या या जंगलात गेल्यानंतर आपल्या निसर्गातील अनेक जीवांचा साक्षात्कार होतो. आणि म्हणून मधमाशी वाचवण्यासाठी, तिला जतन करण्यासाठी आणि या मधमाशींचं संवर्धन करण्यासाठी आपण सगळ्यांनी पुढे येणं आवश्यक आहे.
जागतिक मधमाशा दिनानिमित्त या आपल्या छोट्याशा फिल्ममधून आपण मधमाशांचं महत्त्व सांगत आहोत, परंतु हे मधमाशांचं महत्त्व अनेक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणंसुद्धा गरजेचं आहे आणि म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. या चॅनलला सबस्क्राईब कराच, परंतु जास्तीत जास्त मधमाशा पालन करणाऱ्या या गावांना तुम्ही नक्की भेट द्या. महाबळेश्वरसोबतच नुकतंच मधाचं दुसरं गाव म्हणून ज्याचं नावलौकिक मिळवलेलं आहे ते पालघर जिल्ह्यातील घोलवड आणि या घोलवडमधील हे आहे मधुबन. मधमाशांची माहिती देणारं आणि मधमाशांचं संगोपन करणारं गाव म्हणून घोलवड देखील प्रसिद्धीच्या झोतात आलेलं आहे. अतिशय सुंदर अशा जंगलाच्या भागात समुद्राच्या बाजूला आणि तळं आणि अतिशय छान असं कमळांचं तळं असणारं हे गाव आपल्याला नक्कीच आवडेल. महाबळेश्वरसोबतच घोलवड या गावाने देखील मधमाशांचं महत्त्व जाणून आपल्या या परिसरात मधमाशांच्या पेट्या ठेवलेल्या आहेत आणि या पेट्यासुद्धा अतिशय सुंदर छानपैकी सजवून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून मधमाशांचं संगोपन व्हावं, त्यांना एक हक्काचं घर मिळावं. आज सिमेंटची जंगलं होत असताना मधमाशांसाठी हक्काचं घर बनवणारी ही गावं जगाला प्रेरणादायी ठरतील आणि मधमाशांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरतील. मधमाशा हा कीटक जगावा, त्याचं संवर्धन व्हावं, त्याचं संरक्षण व्हावं यासाठी उचललेलं या गावांचं हे पाऊल आपल्या सगळ्यांसाठी आनंददायी आणि सुखदायी आहे. मधमाशी वाचावी, मधमाशींचं जतन व्हावं आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी मधमाशा पालन करून त्यांच्या आयुष्यात, त्यांच्या पीक पाण्यात भरघोस वाढ करावी यासाठीच हा अट्टहास आहे. मधमाशी पालन करण्यासाठी महाबळेश्वर येथील मध संचालनालयाचा फोन नंबर आहे 02168260264. या ठिकाणी आपण संपर्क.